नमस्कार मित्रांनो, पारदर्शकतेची ऐशी तैशी, रिंगरोडसाठी नेमलेल्या अभियंत्यांच्या नियुक्त्या रद्द. आता थोडंसं आपण विस्ताराने कव्हर करू. ही बातमी का मुद्दाम घेतलेली आहे की याच्यानंतर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ असेल किंवा संबंधित सर्वेक्षण करणारी संस्था असेल तर त्यांनी फार ताबडतोब पुढील कारवाई सुरू केलेली आहे. आज रविवार आपण पाहत आहोत की गेलेला आठवडा हा आरक्षणाचा मुद्दा असेल, कांदा प्रश्न असेल किंवा अशा ह्या निविदा प्रक्रियेमध्ये झालेल्या गोंधळामुळे म्हणा किंवा नियुक्त्यांमधील घोटाळ्यामुळे म्हणा आठवडा गाजलेला आहे. तसेच इकडं तलासरीमध्ये दिल्ली मुंबई किंवा वडोदा मुंबई एक्सप्रेसवेचं मावेजा न मिळाल्यामुळे बंद पडलेलं काम असेल, पुणे नाशिक द्रुतगती महामार्गाला तूर्त स्थगिती असेल, पुणे रिंग रोडचं आत्ता दाखवलं, ग्रामसभेच्या ठरावाद्वारे विरोध असेल. तिथून पुढे गेल्यानंतर आता 18 तारखेला शक्तिपीठला होणाऱ्या विरोधासाठी बैठक असेल किंवा ऑलरेडी झालेली अधिसूचनांची होळी असेल किंवा पोलीस बंदोबस्तात करण्यात आलेली नागपूर रत्नागिरीची मोजणी असेल. तर आपण मागं 2-3 दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की जलसंधारणाच्या कामाकडं अजिबात दुर्लक्ष करता कामा नये. तर त्या अनुषंगाने आणि आठवडाभरात ओढवलेली परिस्थिती पाहता महामंडळ आणि महामंडळ म्हणजे MSRTDC म्हणजे महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ असेल किंवा संबंधित रस्त्यासंबंधित खाजगी संस्थेमार्फत सर्वेक्षणाचं काम झालेलं असेल. तर अशा ह्या कामामध्ये गदारोळ उडाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याबद्दल लवकरच आपणाला नवीन बातमी ऐकायला मिळेलच. असा हा प्रस्तावित मार्गिकेचा पाणलोट क्षेत्राचा परिसर आहे. शेततळे असतील, ते बाधित होत असतील तर ते खाजगी मालमत्तेत असतात, पण सार्वजनिक उपक्रमासाठी ज्यावेळेस आपण खर्च करून पाणलोट विकासासाठी ज्यावेळेस अशी कामं करतो तर सर्वात प्रथम ह्या गोष्टींची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. लवकरच आपणासमोर सर्व सत्य येईलच आशा करतो. आपण देखील अशा अनागोंदीची आपल्या चॅनलवरती वाट पाहत असाल की काय निर्णय होतात. नेहमीप्रमाणे परत एकदा वाद असोत, विवाद असोत, पण ठरवलं तर ते सुसंवादाने नक्कीच सोडवले जातात. आज देशभरातल्या एक्सप्रेसवेच्या बातम्या पाहता परिस्थिती फार गंभीर झालेली आहे. कुणीही कुणाला सहजासहजी घेणं आता चुकीचं ठरणार आहे. लोकशाहीमध्ये सर्वांना एक विचाराने संवाद साधून, सुसंवाद निर्माण करून वेळी विवाद होऊ द्या, वाद होऊ द्या, पण मनभेद न करता मतभेदांना स्वीकारून आपणा सर्वांना पुढं जावं लागेल. नेहमीप्रमाणे दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. आता पुढची परिस्थिती पाहता रोजच परिस्थिती फार बिकट असणार आहे. मग ती विधानसभा असो आता ह्याच्यामध्ये काही गोष्टी ॲड करायच्या राहिल्या की आपण पाहत आहात की उपमुख्यमंत्री माननीय बारामतीकर अजित पवार साहेब आहेत, त्यांनी देखील मान्य केलेलं आहे की कुठे ना कुठे कांद्यानी चांगलं रटकुंडी आणलेलं आहे. तसेच आत्ता माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब यांनी देखील मान्य केलेलं आहे की आरक्षणाच्या बाबतीत कुठं ना कुठं एकंदरीत सगळ्यांचं मिळून जे काही घटनाक्रम होते तर त्याच्यामध्ये सोल्युशन काढण्यामध्ये किंवा पाठपुराव्याच्या प्रामाणिकपणाबद्दल जनमानसापर्यंत जाऊ शकलेले नाहीत. आपण काही भविष्यकार नाहीत, आपण सर्वसाधारण खेड्यापाड्यात राहणारी जनता आहोत. आपलं एकच आहे, गरजवंत बहुजन म्हणून शेतीवरती आधारित अशा आमच्या समाजाच्या फार जास्त काही मागण्या नाही आहेत. मूलभूत गरजासुद्धा आमच्या पूर्ण होत नाहीत, जसे की बिजली असो, पाणी असो, सडक असो, रोटी कपडा मकान असो, त्यानंतर शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि तंत्रज्ञानाबद्दल तर विचारायची वानवाच आहे. शक्तिपीठ महामार्गाबद्दल भाजपच्या सोलापूरच्या किसान मोर्चाने देखील आपली भूमिका सांगितलेली आहे की सदरील प्रकल्पामुळे कोणी भूमिहीन होऊ नयेत आणि जर का तसं काही होणार असेल तर सरकारने त्यांच्या पुनर्वसनाची सोय करावी. आणि आत्ता 18 तारखेला मंगळवारी सांगली कोल्हापूर भागात मविआच्या INDIA आघाडीतर्फे शक्तिपीठबाबत महामोर्चाचे आयोजन केलेले आहे. एकंदरीतच सांगायचा अभिप्राय असा की शेवटी मायबाप सरकारच जुलमी राज्यकर्त्यासारखं वागल्याचं निदर्शन येत असेल आणि नैसर्गिक आसमानी संकटानंतर असं हे सुलतानी संकट असेल, तर गुजरात आणि कर्नाटकला एक न्याय आणि maharashtraलाच दुजाभाव का? मग ते कांद्याच्या बाबतीत असेल, एक्सप्रेसवेच्या तक्रारीबाबत परत एकदा 5 ऑक्टोबर 2021चा शासन निर्णय आणि 6 ऑक्टोबरचा GR असेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर का आज घटक पक्षामध्ये नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स सत्ताधारी पक्षामध्ये बिहारचं प्रतिनिधित्व करणारे नितीश कुमार हे जातीय जनगणना घडवून आणू शकतात, तर त्याच आधारावरती किंवा विविध राज्यांच्या आधारावरती अपवादात्मक परिस्थिती असेल नसेल, पण आपण नेमकं निर्णयापर्यंत पोहोचणार आहोत का, हाच करा आज मी म्हणू शकतो की यक्षप्रश्न असेल आणि त्याचे पडसाद दिवसेंदिवस दिसत राहतील. आज सकारात्मकतेच्या बऱ्याच बातम्या आहेत. खम्ममपासून तिकडं समुद्रकिनाऱ्याकडे पूर्ण हरित पट्ट्यातून जाणारा व्हिडिओ मी करणारच आहे. तर आज जगाच्या पाठीवरती G7चं सदस्यत्व नसताना देखील आज आपले पंतप्रधान अगदी आदर सत्काराने तिथं त्यांचं स्वागत केलं जातं आणि ऊर्जा, संरक्षण आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ह्या अनुषंगाने आज जग पुढं जाऊ पाहत आहे. आणि त्याच अनुषंगाने सांगायचं आहे की पॉवर म्हटलं की आपण फक्त पवन ऊर्जा, जलविद्युत प्रकल्प हे तर जुनेच आहेत, पण पवन ऊर्जा, आण्विक ऊर्जा अजून एवढी कुणाच्या माहिती नाही, पण सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा हे रिन्युएबल एनर्जीच्या अंडर पाहतो आपण. पण सगळ्यांकडून एक गोष्ट अगदी निग्लेक्ट म्हणजे दुर्लक्षित होत आहे, ती म्हणजे हायड्रोजन एनर्जी. तर परत एकदा सर्वांना हात जोडून विनंती आहे की कुणीही, मग सत्ताधारी असोत, त्यांचे प्रशासन असो, प्राधिकरण असो, आज आपण पाहतो की जमीन अधिग्रहणानंतर देखील आज धोपटघाईमुळे मग पुण्यामध्ये पावसानंतर ओढावलेली परिस्थिती असो, सेम म्हणजे रस्ते, त्याच्या पावसाळी गटारी, किंवा आज आपण वाल्याचं प्रकरण बघितलं किंवा त्याच्या अगोदर पालखी मार्ग भूस्खलन झालेलं पाहतोय. म्हणजे असं नाही की फक्त मी नकारात्मक बातम्यांबद्दलच बोलतोय, सकारात्मक बातम्या देखील आहेत. जसं की तिकडं खाली कोकणात रोह्याच्या खाली तिकडं काशीद का त्या भागामध्ये 24 तासात सर्व्हिस रोडचं काम देखील झालेलं आहे. तर विषय फक्त असा नाही आहे की बाबा आपल्याला फक्त चुकाच काढायच्या आहेत. आपण जिथं चांगलं काम होतं तिथं स्तुती देखील करतो, स्तुतीच 100% करतो. अपवादाने आता लोकशाहीमध्ये बोलण्याचा अधिकार आहे म्हणून आपण थोडंसं तारतम्य भावाबद्दल बोलतो. हे एवढ्यासाठी बोलतो की विषय हा नाही आहे की बाबा कररूपी पैसा आज कुणाला दिला जातो आणि त्या बदल्यात मोबदल्यात काम कार्यवाही होते का, तर आता असं नाही आहे. बरेच लोकसभा निकालानंतर प्रत्येकाच्या शिबिरं, आत्मपरीक्षण वगैरे झालेलं आहे. तर एक आपण समाजातील घटक म्हणून, मग राज्यकर्ते असो, विरोधी पक्ष असो, प्रशासन असो, प्राधिकरण असो आणि आपण मेन ह्या लोकशाहीचा मूलभूत घटक म्हणून आपण देशाचे नागरिक असो किंवा इतर चार स्तंभ जे आहेत, तर जे आज चार स्तंभावरती आज आधारभूत आपली लोकशाही आहे, तर इतर घटकांनी जास्त प्रमाणात आणि थोडंफार जर माध्यम समूह म्हणा किंवा इतर काही गोष्टी असतील तर सगळ्यांनी मिळून एकच काम आहे की आता येणारे 5 वर्ष महत्त्वाचं हे नाही की भारताची अर्थव्यवस्था किती पुढं जाईल, आपण कुठल्या नंबरला असो, पण निश्चितच आपला आनंदी राहण्याचा अभिलेख हा उंचावलेला असेल आणि स्टँडर्डायझेशन म्हणजे क्वालिटी, गुणवत्तापूर्ण जीवनमान आपलं नक्कीच असेल, याबद्दल मला अजिबात शंका नाही आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आशा करतो हा जो कांदा आहे हा कांदा म्हणजे एक शेतमालाचं प्रतिनिधित्व करणारी गोष्ट आहे. आज जरी सेवा क्षेत्र किती टक्केला रोजगार मिळवून देतं आणि असंघटित क्षेत्रामध्ये शेती किती टक्के लोकांना रोजगार मिळवून देते, तर ह्याच्यात जरी विसंगती असली तरी एक लक्षात ठेवा की शहर ग्रामीण असा फरक जरी केला तरी ग्रामीणचा त्या मानाने आज लोकशाहीमध्ये जो काही वाटा आहे आपण तो लोकसभा निवडणुकीत पाहतोय किंवा जनरली पाहतच आहोत आपण. तर एकच विनंती आहे की थोडंसं वादविवादातून संवादाकडून सुसंवादाकडे चाला आणि मतभेद निश्चितच स्वीकारा, पण मनभेद असू देऊ नकात. चॅनलला नवीन असाल तर परत एकदा सांगतो की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट म्हणजे आपलं हक्काचं व्यासपीठ आहे असं समजून 100% व्यक्त व्हा. आपला व्हिडिओ, आपला चॅनल या अनुषंगानेच आपण हे शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालकांसाठी आणि अशा सर्व गरजवंत बहुजनांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आपण हे एक प्रचार आणि प्रसार करायचं माध्यम यूट्यूबच्या सौजन्याने निवडलेलं आहे. मी आपला मित्र डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद. आज रविवार दिनांक 16/6/2024 रात्रीच्या 3 वाजून 24 मिनिटांनी आपली रजा घेतो. आशा करतो की सगळे जे कोणी आपले दृकश्राव्य माध्यमातून कानावरती दोन शब्द पडत असतील किंवा कुठंतरी आत्म्याला आर्तसाद घातली जात असेल तर एक ही जी तडफड आहे एका मराठवाड्यातील सर्वसाधारण खेड्यातील एका तरुणाची, नक्कीच सगळ्यांच्या काष्टरूपी शरीराला कुठंतरी मृदू मनाला नक्कीच साथ घालेल. धन्यवाद.